नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिस GDS महाराष्ट्र 2025 याची जे सेकंड मेरिट लिस्ट आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. आता या लिस्टमध्ये कोणाकोणाचे सिलेक्शन झालेले आहे ते आपण जाणून घेऊया आणि त्यासोबतच बघा, कोणत्या डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वात कमी कट ऑफ कोणत्या डिव्हिजनमध्ये गेलेला आहे. सेकंड जे मेरिट लिस्टमध्ये कोणकोणते डिव्हिजन जे आहे ते सेफ झोन ठरलेले आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओचे अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला इथे दिसून येत असेल की GDS online engagement schedule 1 January 2025 Maharashtra circle list 2, जे की मेरिट लिस्ट 2 लागलेली आहे. बघा, याआधी काही दिवसापूर्वी जर बघितलं आपण तर मेरिट लिस्ट 1 लागलेली होती आणि आता लिस्ट 2 जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा, जे कोणी shortlisted candidate should get their document verified through the divisional head mention against their names on or before 6/5/2025. बघा, जे कोणतेही शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट झालेले आहे त्यांच्यासाठी जर बघितलं तर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तुम्हाला डिव्हिजनल हेड ऑफिस म्हणजेच की पोस्ट ऑफिसचे जे डिव्हिजनल पोस्ट ऑफिस राहणार आहे त्या तिथे जाऊन तुम्हाला 6/5/2025च्या आधी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यावे लागणार आहे. म्हणजे क्लिअरली इथे दाखवलं गेलेलं आहे की तुमची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लास्ट डेट आहे ते 6/5/2025 आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि सोबत नेताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट, त्यासोबत बघा तुम्हाला two sets of self attested photocopies of all the relevant document. जे कोणते डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला ओरिजिनल तर न्यायचे आहेतच, त्यासोबत बघा तुम्हाला झेरॉक्स कॉपीज पण सोबत करून न्यायचे आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, इथं डिव्हिजनल वाईज जर कट ऑफ बघितला आपण तर सर्वात आधी बघा तुम्हाला अहमदनगर डिव्हिजनचा कट ऑफ दिसून येणार आहे, जो की सर्वात जास्त हाय गेलेला आहे, फक्त ST कॅटेगरीचा सोडून, जो की बघा तुम्हाला 92 पॉईंट समथिंग काही दिसणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला अकोला डिव्हिजनबद्दल जर बघायला गेलो तर अकोला डिव्हिजनमध्ये पण बघा तर डेंजर झोन म्हणून ठरलेला आहे. अकोला डिव्हिजन जर बघितलं आपण तर जास्तच कट ऑफ तुम्हाला इथं दिसून येणार आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. त्यासोबतच जर आणखी जर खाली जर म्हणजेच की मी तुम्हाला या आधी सांगितलेलं होतं की आधी मेरिट लिस्ट 1चा जो सेफ झोन होता आणि कोणकोणत्या डिव्हिजनमध्ये कट ऑफ जो कमी लागायचे चान्सेस आहे, मी त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणारच आहे. त्याआधी बघा, तुम्हाला अमरावती डिव्हिजन जर बघितलं आपण तर अमरावती डिव्हिजनमध्ये पण बघा कट ऑफ जो आहे तुम्हाला 95, 96, 97 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. फक्त कुठे कुठेच तुम्हाला बघा आता ST category जर बघितलं आपण अमरावती डिव्हिजनमध्ये तर 91.83, म्हणजेच की या कॅटेगरीचा तुम्हाला कमी दिसून येणार आहे. त्यासोबत बघा, जर EWS कॅटेगरीचा बघितला आपण तर 93, ST कॅटेगरीचा 92, त्यानंतर बघा UR कॅटेगरीचा 96, म्हणजेच की कुठं कुठं जर बघितलं आपण तर अमरावती डिव्हिजनमध्ये काही कॅटेगरीचा कट ऑफ तुम्हाला कमी दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, औरंगाबाद डिव्हिजनचा जर बघितला तर सर्वात जास्त हाय कट ऑफ तुम्हाला इथे दिसून येणार आहे, जो की बघा 98, 99, 98, 99 अशा प्रकारे तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे. फक्त ST कॅटेगरीचा सोडून जर बघितलं आपण तर सर्व जे कॅटेगरी आहे त्यांचा कट ऑफ जो हाय गेलेला आहे.
त्यानंतर बघा बारामती डिव्हिजनचं जर बघितलं आपण तर या डिव्हिजनमध्ये पण बघा कट ऑफ जो तुम्हाला जास्त नाही पण 93-92च्या रेंजमध्ये तुम्हाला इथं दिसून येणार आहे, जो की तुम्ही इथं बघू शकता. आणि बीड डिव्हिजनला जर बघितलं आपण तर सर्वात जास्त कट ऑफ तुम्हाला हाय दिसून येणार आहे. बघा तुम्हाला 98, 98, 98 अशा प्रकार तुम्हाला इथं बीड डिव्हिजनला कट ऑफ जो आहे तुम्हाला दिसून येणार आहे. काही ठिकाणी तर बघा अजून पण 100च्या लिस्टमध्ये तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा भुसावळ डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर भुसावळमध्ये बघा तुम्हाला 93, 94, 96, 95 अशाच रेंजमध्ये जर बघितलं आपण तर तुम्हाला भुसावळ डिव्हिजनमध्ये तर तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा बुलढाणा डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर बुलढाणामध्ये पण तुम्हाला 95, 96, 98, 96 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. पण बघा काही ठिकाणी जर बघितलं आपण बुलढाणामध्ये तर ST कॅटेगरीचा जो आहे 90.66, ST कॅटेगरीचा 89.83 सर लागलेला आहे, जो की तुम्ही ST कॅटेगरीचा मी मागील मेरिट लिस्टमध्ये पण सांगितलेलं होतं की ST कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो कमी गेलेला आहे. त्यानंतर बघा चंद्रपूर डिव्हिजन जर बघितलं आपण तर चंद्रपूर डिव्हिजनमध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त व्हॅकन्सी या डिव्हिजनमध्ये होत्या. या डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण तर बघा ST कॅटेगरीचा 91 लागलेला आहे इथं. त्यानंतर बघा SC कॅटेगरीचा, OBC कॅटेगरीचा 94च्या घरात तुम्हाला इथे दिसणार आहे. त्यासोबतच बघू शकता तुम्ही की 91, 92, 93, 94 आणि काही काही ठिकाणी जर बघितलं तर जास्त कट ऑफ तुम्हाला इथे दिसून येणार आहे. तर अशा प्रकारचं चंद्रपूर डिव्हिजनमध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारे कट ऑफ जो आहे तुम्हाला चांगला दिसून येणार आहे, फक्त ST category सोडून, जो की बघा 90-91च्या घरात गेलेला आहे. त्यानंतर बघा धुळे डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर धुळेमध्ये जर बघितलं तर 94, 95, 96 अशा प्रकारे तुम्हाला धुळे डिव्हिजनचा पण कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा गोवा डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर गोवामध्ये बघा तुम्हाला जे PWD category आहे त्यांच्यासाठी बघा 80 लागलेला आहे आणि सोबतच ST कॅटेगरीचा 90, ST कॅटेगरीचा 90 तुम्हाला दिसून येणार आहे आणि URचा आहे तो 93. आता बघा गोवा डिव्हिजन जर बघितलं तुम्हाला तर तिसऱ्या आणि चौथ्या लिस्टमध्ये जर बघितलं तर कट ऑफ तुम्हाला इथे दिसून येणार आहे कमी, कारण की बघा काही आता सेकंड लिस्ट लागलेली आहे. फक्त आता खूप विद्यार्थी म्हणतील की या लिस्टमध्ये पण सिलेक्शन झालेलं नाही आहे, तर बघा चिंता करू नका, कारण की पोस्ट ऑफिसमध्ये बघा लिस्ट जे आहे ते तुम्हाला 5-6 दिसून येतील आणि 5-6 लिस्टमध्ये तुमचं नाव नक्कीच असेल. आता बघा खूप सारे विद्यार्थी जे आहे ते आपलं सिलेक्शन घेतात कारण आणि सोडून देतात अशा प्रकारे, म्हणून जे तुमची जे लिस्ट आहे ते वारंवार लागत असते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा जळगाव डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर जळगावमध्ये पण बघा तुम्हाला 92, 93, 94 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. आता ही जी संपूर्ण जी PDF आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता किंवा पोस्ट ऑफिसची ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्यावरून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा कराड डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर कराडमध्ये पण तुम्हाला जो आहे 93, 95, 94 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे, जो की तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर बघा कोल्हापूर डिव्हिजनसाठी जर बघितलं तर त्या 96, 95 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. तर काही ठिकाणी 100पर्यंत पण कट ऑफ गेलेला आहे, जो की सेकंड लिस्टमध्ये लागलेला आहे. त्यानंतर बघा तुम्हाला खाली जर बघितलं तर माळेगाव डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर माळेगावमध्ये बघा तुम्हाला EWS कॅटेगरीचा तुम्हाला 91.5 कट ऑफ इथं दिसून येणार आहे. त्यासोबत बघा SC कॅटेगरीचा 93, PWDचा 84, OBC कॅटेगरीचा 94 94. आता बघा माळेगाव डिव्हिजनमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या लिस्टमध्ये तुम्हाला कट ऑफ जो आहे तो कमी दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा नागपूर मॉपसीलमध्ये जर बघितलं आपण तर चांगल्या प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. पण काही कॅटेगरी सोडली तर बघा काही ठिकाण जर सोडले आपण तर EWSमध्ये बघा तुम्हाला इथं 92 दिसून येणार आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता 421 नंबरला. त्यानंतर बघा तुम्हाला URचं जर बघितलं तुम्हाला 94 94 कट ऑफ तुम्हाला नागपूरसाठी दिसून येणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण की नांदेड डिव्हिजनसाठी तर नांदेडमध्ये खूप जास्त हाय गेलेला आहे कट ऑफ, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला इथे दिसून येत असेल की 99 96 100 96 अशा प्रकारे तुम्हाला नांदेड डिव्हिजनचा कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा नाशिक डिव्हिजन जर बघितलं आपण तर नाशिक डिव्हिजनसाठी जर बघितलं तर कट ऑफ तुम्हाला हाय दिसून येणार आहे. नाशिकमध्ये पण कट ऑफ चांगल्या प्रकारे हाय गेलेला आहे. त्यानंतर बघा नवी मुंबईसाठी जर बघितलं आपण तर नवी मुंबईचा कट ऑफ बघा तुम्हाला मी सांगितलेलं होतं की कमी लागणार आहे. तर कमी लागण्याचं बघा तुम्हाला इथे ST कॅटेगरीचा बघा 88 लागलेला आहे, कमी लागलेला आहे. त्यासोबत बघा EWS कॅटेगरीचा 93.5 आणि काही ठिकाणी जर बघितलं तर SC कॅटेगरीचा 93.5, त्यानंतर 94 94. आता बघा नवी मुंबई जे आहे तुम्हाला तिसऱ्या आणि चौथ्या लिस्टमध्ये कमी कट ऑफ दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही इथं बघू शकता काय काय ठिकाणी जर बघितलं आपण ST कॅटेगरीचे विद्यार्थ्यांसाठी जर बघितलं तर खूप कमी कट ऑफ जो आहे तो लागत आहे, म्हणून ST कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांसाठी जर सुवर्णसंधी आहेच. त्यासोबत बघा उस्मानाबाद डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण तर उस्मानाबाद डिव्हिजनमध्ये चांगल्या प्रकारे 96 97 95 अशा रेंजमध्ये कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा पालघर डिव्हिजनसाठी जर बघितलं तर पालघर डिव्हिजन हे असं डिव्हिजन आहे की त्यामध्ये चान्सेस खूप विद्यार्थ्यांचे आहेत, कारण की बघा दुसऱ्या लिस्टमध्ये जर बघितलं तुम्ही तर 92च्या घरात जे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे, जो की तुम्ही कॅटेगरी बघू शकता की OBCमध्ये 92, URमध्ये 92, SC कॅटेगरीमध्ये 92, URमध्ये 92 आणि जर बघितलं तुम्ही ST कॅटेगरीमध्ये पण 92 तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे. EWS कॅटेगरीमध्ये जर बघितलं तरी 92 तुम्हाला दिसून येणार आहे, 92.33. म्हणून पालघर डिव्हिजनमध्ये जर बघितलं तिसऱ्या आणि चौथ्या लिस्टमध्ये यापेक्षा पण कमी तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा पंढरपूर डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर पंढरपूरमध्ये बघा तुम्हाला 95 96 अशाच्या रेंजमध्ये तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण की परभणी या डिव्हिजनमध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारे हाय कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला पुणे सिटीसाठी जर बघितलं आपण तर पुणेमध्ये पण तुम्हाला हाय कट ऑफ दिसून येणार आहे, जो की तुम्ही इथं बघू शकता. फक्त ST कॅटेगरीमध्ये इथं तुम्हाला 91.5 कट ऑफ इथं दिसून येणार आहे. त्यानंतर बघा पुणे मॉपसीलमध्ये जर बघितलं आपण तर पुणे मॉपसीलमध्ये पण 93-94च्या घरात तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण की रायगड डिव्हिजनसाठी तर रायगड डिव्हिजनमध्ये बघा तुम्हाला काही ठिकाणी जर बघितलं तर कमी कट ऑफ दिसून येणार आहे, जे की बघा PWD candidate आहे त्यांच्यासाठी जर बघितलं तर 81 तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. आणि ST कॅटेगरीसाठी जर बघितलं तर 92.33 आणि 94-93च्या घरात तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे रायगड डिव्हिजनमध्ये, जे की तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर बघा रत्नागिरी डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर 94-93 या घरात तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. आणि बघा हे जे तुम्हाला काही डिव्हिजन आहे, रत्नागिरी, पालघर, नवी मुंबई या डिव्हिजनमध्ये तुम्हाला पुढे चालून म्हणजे तिसऱ्या चौथ्या लिस्टमध्ये कमी कट ऑफ दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जे कोणी विद्यार्थी शॉर्टलिस्टेड झालेले आहे त्यांच्यासाठी मी सांगतो की त्यांना 6/5/2025 या तारखेच्या आधीच जे आहे तुम्हाला डॉक्युमेंटसाठी जावे लागणार, जे की पोस्ट ऑफिसचं जे हेड ऑफिस तुमच्या जवळ असेल त्या तिथं जाऊन तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन सोबत जायचं आहे. त्यानंतर जर बघितलं आपण की रत्नागिरी डिव्हिजनमध्ये पण तुम्हाला कट ऑफ जो आहे तुम्हाला चांगल्या प्रकारेच म्हणजे 93-94च्या घरात दिसून येणार आहे. त्यानंतर बघा RMS DN भुसावळसाठी जर बघितलं आपण तर जास्त काही व्हॅकन्सी नव्हत्या त्यासाठी, पण त्याचा जो कट ऑफ आहे तुम्हाला कट ऑफ जो आहे तुम्हाला कमी दिसून येणार आहे. आता ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे ॲनालिसिस करून कमीत फॉर्म केलेले असतील म्हणजेच की बघा त्यांच्यासाठी बघा तुम्हाला इथे URसाठी जर कट ऑफ बघितला तर 91.83. आता UR कॅटेगरीचा कट ऑफ जर बघितला इथं जर बघितला तर सर्वात कमी तुम्हाला इथं कमी दिसून येणार आहे, जे की भुसावळ डिव्हिजनसाठी जर बघितलं तर, कारण की बघा वॅकन्सी पण खूप जास्त नव्हत्या म्हणून काही विद्यार्थ्यांनी असं वाटलेलं होतं की वॅकन्सी नाही आहे म्हणून फॉर्म काही भरू नये, पण बघा तिथंच तुम्हाला कट ऑफ तुम्हाला कमी दिसून येणार आहे. आता सांगली डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर सांगलीमध्ये 94, 95, 96 SCच्या कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये पण तुम्हाला तेवढाच कट ऑफ दिसून येणार आहे, जे की तुम्ही समोर बघू शकता. त्यानंतर बघा सातारा डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण सातारामध्ये पण तुम्हाला 94, 95च्या घरात तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे. श्रीरामपूर डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर श्रीरामपूर डिव्हिजनमध्ये पण बघा तुम्हाला 93, 94च्या घरात कट ऑफ दिसून येणार आहे. त्यानंतर बघा सिंधुदुर्ग डिव्हिजनसाठी जर बघितलं तुम्हाला तर काही डिव्हिजनमध्ये म्हणजेच की ST कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर 89, EWSमध्ये 92 अशा प्रकारे तुम्हाला सिंधुदुर्ग डिव्हिजनमध्ये कट ऑफ दिसून येणार आहे. सोलापूर डिव्हिजनसाठी जर बघितलं आपण तर सोलापूर डिव्हिजनमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे हाय कट ऑफ दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा ठाणे डिव्हिजनसाठी जर बघितलं, ठाणेमध्ये पण जागा ज्या आहेत जास्त नव्हत्या, पण जे PWD candidate आहे त्यांना 80 म्हणजेच की इथं कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर बघा तुम्हाला 93, 94 अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ दिसून येणार आहे. आणि वर्धा डिव्हिजनसाठी जर बघितलं तुम्हाला तर 93, 94च्या घरात तुम्हाला इथं कट ऑफ दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा यवतमाळ डिव्हिजनसाठी जर बघितलं तर यवतमाळ डिव्हिजनमध्ये पण तुम्हाला 94, 95, 96 अशाच्या रेंजमध्ये तुम्हाला कट ऑफ जो आहे तुम्हाला दिसून येणार आहे. तर अशा प्रकारची जी ही लिस्ट आहे म्हणजेच की आजच्या दिवशी म्हणजेच की बघा तुम्हाला 21/4/2025 आजच्या दिवशी जे आहे तुम्हाला हे पब्लिश करण्यात आलेली आहे सेकंड लिस्ट मेरिट लिस्ट, जे की पोस्ट ऑफिस GDS Maharashtra याची लागलेली आहे. आता संपूर्ण जो डाटा आहे मी तुम्हाला दाखवलेला आहे की कशा प्रकारे जे आहे मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि कट ऑफ किती लागलेला आहे. तर बघा याची मी पूर्ण ॲनालिसिस करून तुम्हाला याच्यावरती डिटेल एक व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही बघू शकता की समोरचा जो तिसरी आणि चौथी लिस्ट लागेल त्यामध्ये बघा कोणत्या डिव्हिजनचा कट ऑफ जो आहे तो कमी लागणार आहे आणि कट ऑफ जो आहे तुम्हाला सर्वात जास्त हाय कुठे दिसणार आहे मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याआधी बघा, तुम्ही ज्या कोणी विद्यार्थी सिलेक्टेड झाले असतील त्यांच्यासाठी बघा, त्यांनी डॉक्युमेंट रेडी ठेवा. डॉक्युमेंटसाठी तुम्हाला 6/5/2025 ही लास्ट तारीख दिलेली आहे. त्याआधी तुम्हाला डॉक्युमेंट चेक करायचे आहे. त्यासाठी जर बघितलं की जे कोणी विद्यार्थी कोण्या डिव्हिजनमध्ये तुम्ही अप्लाय केलेला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते मला सांगा, जेणेकरून मी तुम्हाला त्याच्यावरून तुमची मदत करू शकतो की तुमची सिलेक्शन होणार की नाही. तरी संपूर्ण जी माहिती आहे मी माझ्या Telegramला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. तर अशी ही आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.